AMRAVATI जिल्ह्यात यंदाच्या 10वी व 12वीच्या परीक्षा पूर्णतः कॉपीमुक्त राबविण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी सर्व संस्था चालकांसह केंद्र प्रमुखांसोबत बैठक घेऊन परीक्षा केंद्रावर विशेष लक्ष देऊन कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचे निर्देश दिले आहेत. 10वीची परीक्षा 187 केंद्रावर 38,531 विद्यार्थी देणार असून यातील 34 केंद्रे उपद्रवी म्हणून घोषित करण्यात आली आहेत. 12वीची परीक्षा 137 केंद्रावर 35,934 विद्यार्थी देणार असून मनपा हद्दीतील 4 केंद्रे संवेदनशील आहेत. विभागीय मंडळाकडून विशेष भरारी पथक तयार करण्यात आले असून अचानक तपासण्या केल्या जाणार आहेत. जिल्हाधिकारी येरेकर यांनी 12वी फेल या हिंदी चित्रपटातील भावी अधिकाऱ्यांच्या प्रसंगाची आठवण करून दिली आणि विद्यार्थ्यांना सांगितले की भवितव्य चुकीच्या मार्गाने उद्ध्वस्त होऊ नये असा ठाम संदेश दिला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
केंद्र आहे तिथे आपण केंद्रावरचे पर्यवेक्षक जे इन्व्हिजिलेटर आहेत आणि जे केंद्र प्रमुख आहेत त्यांचे पण आपण आदेश बदलतो आहे. वेगवेगळ्या तालुक्यांमधून तिथे आपण पथक आपलं त्या ठिकाणी देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त जे मनपा क्षेत्रातलं एक संवेदनशील केंद्र आहे 12वीच्या परीक्षेसाठी, तिथे आपण जे कमिशनर पोलीस आहेत त्यांच्यामार्फत विशेष तिथे लक्ष देतो आहे. आणि एकंदरीतच ग्रामीण आणि शहरीमध्ये मिळून आपल्याला मी सांगू इच्छितो की जे जे संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत तिथे आपण पोलिसांचा बंदोबस्त ठेवणार आहे. आणि आजच मी आता एक दुसरी सूचना या सर्व संस्था चालकांना दिलेली आहे की प्रत्येक संस्था चालकांनी किंवा संस्थेनी प्रत्येक केंद्रनिहाय 5 लोकांची नियुक्ती त्या ठिकाणी करायची आहे. आणि या 5 लोकांवर ही आपण त्या ठिकाणी ॲडिशनल जबाबदारी दिलेली आहे ॲज ए इनिशिएटिव्ह म्हणून, यांनी अतिशय स्वच्छ आणि सॅनिटाईज पद्धतीने तो केंद्र जो आहे तो आपल्या परीक्षेसाठी सुपूर्द करायचा आहे एक दिवस आधी. बऱ्याचदा आपल्याला काय आढळते की मास कॉपिंगचे प्रकरण पाहतो आपण की इतरही प्रकरणं पाहतो की मध्येच त्या ठिकाणी ऑलरेडी कॉपीज किंवा ऑलरेडी जे अभ्यासाचं मटेरियल आहे ते पोचलेलं मध्येच आढळते. तर यामध्ये आम्ही स्पष्ट अशा सूचना दिलेल्या आहेत की या 5 लोकांवर आम्ही एक प्रकारची जबाबदारी निश्चित करतो आहे की त्यांनी सॅनिटाईज पद्धतीने हे आपलं जे परीक्षा केंद्र आहे ते उपलब्ध करून द्यावं आणि त्याच्यानंतर मग आमच्या लोकांची तिथे त्या ठिकाणी जबाबदारी ही सुरू होणार आहे. आणि बाहेर आपण 2 राऊंड करणार आहे फ्रिस्किंगचे. स्पेशली पहिला राऊंड हा पोलिसांचा राहील जिथे संवेदनशील मतदान केंद्र, संवेदनशील परीक्षा केंद्र आहे, आणि दुसरा राऊंड हा सगळीकडे जो कॉमन राहणार आहे, जे आपले जे बैठे पथक किंवा आपण जे ऑर्डर्स त्या ठिकाणी करणार. याच्या व्यतिरिक्त आपण भरारी पथकांचं सुद्धा त्या ठिकाणी नियुक्ती या वेगवेगळ्या केंद्रांचं परिचालन करण्यासाठी करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्तही आम्ही आमचे जे तहसीलदार आहेत, जे तालुका दंडाधिकारी आहेत, जे उपविभागीय दंडाधिकारी आहेत आणि मी स्वतः आणि इतरही आमचे ग्रामविकास किंवा इतरही वेगवेगळ्या यंत्रणा यांचे ऑर्डर्स काढून आम्ही इंडिपेंडंट पद्धतीने हे सर्व परीक्षेचा कारभार त्या ठिकाणी पार पाडणार आहोत. यामध्ये ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा आणि सर्व संस्थाचालकांची ही मिटिंग घेण्याचा जो प्रयत्न आम्ही केला, त्याचा उद्देश एकमेव एवढाच आहे की प्रशासनाचा इंटेंट जो आहे, की आम्हाला जे आम्ही निश्चय केलेला आहे की कॉपी जी काही थोडी बहुत प्रमाणात होण्याची जी प्रकार आहेत जिल्ह्यामध्ये, ते सुद्धा नामशेष व्हावे, ते सुद्धा शून्य व्हावे, हाच या मेन आमच्या इनिशिएटिव्हचा त्या ठिकाणी आमचा उद्देश आहे. त्या ठिकाणी आणखी मंडळाच्या असे सुद्धा सूचना आलेल्या आहेत की आपण बाहेरच्या एरियाचा तुम्ही व्हिडिओ शूटिंगसुद्धा त्या ठिकाणी करून ठेवावं, जेणेकरून काही उपद्रवी व्यक्ती काही त्याच्यात आढळल्या तर त्यांनाही आपल्याला ड्यू कोर्स ऑफ टाईममध्ये त्यांच्यावर ॲक्शन आपल्याला घेता येईल. तर असे केंद्राच्या बाहेरील व केंद्राच्या मधील असे सर्व प्रकारचे त्या ठिकाणी आपण काळजी घेऊन ह्या जे परीक्षा आहेत त्या सर्व प्रशासनातील सर्व अंग, मग महसूल विभाग असो, पोलीस विभाग असो, ग्रामविकास असो किंवा इतरही जिल्हाधिकारी म्हणून मला जे जे विभागांची यामध्ये मला मदत घेणे किंवा त्यांना आदेशित करणे उचित वाटेल, तर सर्वांची मदत घेऊन आपण हा जो कॉपीमुक्तीचा जो पॅटर्न आहे किंवा कॉपीमुक्तीचा जो शासनाने आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे ती 100% आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सक्सेसफुल करू. कदाचित याच्यातून थोडा 1-2%, 5% निकाल यावर्षी कमी आला तरी आपल्याला त्याची हरकत नाही, पण निकाल जो आला तो त्या ठिकाणी जेन्युइन निकाल आला पाहिजे. आणि मी आता थोडक्यात जेव्हा मीटिंग घेत होतो आपल्या केंद्रप्रमुखांची, संस्थाचालकांची, त्याच्यात त्यांना एका चित्रपटातल्या एका सीनचा उल्लेख केला जो मी पत्रकार बांधवांसमोर आपल्यासमोर करू इच्छितो.